एच.जी. Hulawale साहेबांचा.
यशोमंदिर पतसंस्थेचे माननीय उपाध्यक्ष श्री सुरेश सावंत आपल्या समोर आहे. काय साहेब, काय सांगाल? प्रचार या ठिकाणी प्रचार दौरा चालू आहे आणि जनसेवा पॅनलच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते गावोगावी, पठारभाग, संगमनेर, अकोले, मुंबई या ठिकाणी फिरत आहेत, तर तुम्ही काय सांगाल त्याबाबत?
आमचं जनसेवा पॅनल हे यशोमंदिरचे शिल्पकार स्वर्गीय एच.जी. Hulawale साहेब यांच्या विचाराने, प्रेरणेने आणि सभासदांनी ठरवलेले हे पॅनल असून आम्ही आज प्रचारामध्ये चांगल्या प्रकारे आघाडी घेतली आहे आणि ही आघाडी ही फक्त आणि फक्त सभासदांच्या पाठिंब्यामुळे, त्यांच्या सहकार्यामुळे, अगदी सहकार्य सभासद हे तनानी, मनाने आणि धनानी सुद्धा आमच्या पाठीशी आहे. जेव्हा आमचं पॅनल डिक्लेअर झालं त्या मीटिंगमध्ये भरघोस असा सभासदांच्या धनाचा आणि तनाचा आणि मनाचा पाठिंबा हा आम्हाला मिळाला आणि त्याच धर्तीच्या अनुषंगाने आम्ही आज एक एक पाऊल पुढे करत जात आहोत आणि त्याचाच परिपाक असा आहे की आज आमची प्रचारामध्ये चांगल्या प्रकारची आघाडी आज तयार झालेली आहे आणि नक्कीच 6 एप्रिलला हे आमचं विमान.
साहेब, प्रचाराची आघाडी एकदम जोरात चालू आहे, म्हणूनच विरोधकांनी दसका घेतला की काय? बऱ्याच ठिकाणी फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून समजले जाते की विविध ठिकाणी काही बॅनर जनसेवा पॅनलचे फाडण्यात आले, याबद्दल तुम्ही काय सांगाल साहेब?
साहेब, आता याच्यामध्ये बघा, पलीकडचे जे आहेत ते देखील आमचे मित्र आहेत, आमचे नातेवाईक आहेत. निवडणुका येतात, निवडणुका जातात, हा 4 दिवसाचा खेळ असतो. पण लोकांची मनं दूषित कशी टाळता येतील त्याचा परिपूर्ण प्रयत्न आम्ही करत आहोत. आता त्यांचेही बॅनर काही ठिकाणी फाडले गेलेत, आमचेही बॅनर फाडले गेलेत, पण आमच्या पॅनलचे काही प्रमुख आहेत, ज्येष्ठ आहेत, त्यांनी आम्हाला समजवलंय किंवा मी एक पदाधिकारी म्हणून मी देखील माझ्या सहकाऱ्यांना समजवलंय की अशा प्रकारचं कोणतंही आपल्याला कृत्य करायचं नाही, जेणेकरून आपल्याला एच.जी. Hulawale साहेबांचे विचार हे पुढे न्यायचे आहेत. त्यांचे विचार असे संकुचित नव्हते, त्यांनी सगळ्या लोकांना समाविष्ट केलं. त्यांचं नेतृत्व हे एका गावापुरतं मर्यादित नाही राहिलं, हे नेतृत्व यशोमंदिर परिवारापुरतं मर्यादित राहिलं. त्याचाच परिपाक असा झाला की एच.जी. Hulawale साहेबांच्या विचाराने अनेक पतसंस्थांची उभारणी झाली. आज लोक जेव्हा आमच्याबरोबर येतात तेव्हा सांगतात की आज आमची पतसंस्था Hulawale साहेबांच्या प्रेरणेने, त्यांच्या विचाराने उभी राहिली. म्हणून हे आमची विचारधारणा कोणत्याही प्रकारचे बॅनर फाडायचे नसो, हे तर काही कृत्य होत असेल.
साहेब, काही 2 दिवसापूर्वी किंवा मागील एक दिवसापूर्वी समोरच्या विरोधकांकडून काहीतरी टीका टिप्पणी पण झालेली आहे आणि ते त्यांची तुलना देव आणि इतर या गोष्टींबरोबर करतात, हे कितपत योग्य वाटतं का साहेब तुम्हाला?
नाही, नाही साहेब, एक हा हा याच्या ह्या गोष्टींचा जे काही प्रकार चालला आहे याचा तर मी तीव्र शब्दात निषेध करतो. कारण देव आणि दानव याच्यामध्ये फरक आहे. आपण देवाला मानणारी माणसं आहोत. आपण देवाबरोबर तुलना करायला आपण काय एवढी मोठी झालेली नाही. देव हे देवाच्या ठिकाणी, आपण माणूस माणूस म्हणून आपण एका ठिकाणी आहोत. जर ह्या अशा काही गोष्टी होत असेल तर मी मित्रत्वाच्या नात्याने समोरच्या मंडळींना सांगेन की पुढच्या वेळी अशा चुका करू नका, त्या टाळायचा प्रयत्न करा. कारण निवडणुका ह्या येतात आणि जातात, पण ज्या टीका टिप्पणी ह्या माणसाच्या मनात अधोरेखित कायम लाईफ टाईम ह्या गोष्टी मनामध्ये राहतात. तेव्हा तुमच्या माध्यमातून मी एकच विनंती करेन की येत्या 6 एप्रिलला होऊ घातलेलं जे निवडणूक आहे ते जनसेवा पॅनलच्या सभासदांचं पॅनल आहे, त्याला तुम्ही भरघोस मतांनी आमच्या विमानाची भरारी घ्यायला आपण सहकार्य कराल. आणि पुन्हा एकदा मी माझ्या समर्थकांना, आमच्या हितचिंतकांना सांगेन की आपलं फक्त विमान भरारी घ्यायचं आहे, एवढंच एकच ध्येय आहे. बाकीचे कोण बॅनर फाडतंय, काही गोष्टी कुठे खालच्या पातळीवर जाऊन टीका करत असेल तर तिकडे सगळीकडे दुर्लक्ष करायचं आहे आणि आपल्या ध्येयाचा एकच ध्यास, सभासदांचा विकास आणि यशोमंदिर पतसंस्थेचा विकास आणि आपल्या जनसेवा पॅनलचा विकास, आपला विमान चिन्हाला आपण शिक्के मारून आम्हाला भरघोस मताने विजयी करा, हेच जाहीर आवाहन करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.